इथं जवळून घे, सगळे आले पाहिजे. इथून घे ना.
जवळ नाहीत ना समदे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे परभणीमध्ये जे संविधान तोडण्यात आलं त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे. त्या ठिकाणी प्रशासन म्हणतो तो येडा आहे, परंतु तो येडा नसून तो सुज्ञ व्यक्ती आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. तसेच जेलमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू असताना आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा जेलमध्ये मृत्यू पावला आणि जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी निलंबित करण्यात यावं असं या ठिकाणी मी युवक रिपाई आणि समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो. आम्ही या ठिकाणी आष्टी बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्याला पूर्ण व्यापारी जे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, राज्यघटनेचा.
आणि आलेल्या सर्व खेडेगावातून आलेल्या सर्व जे बाबासाहेब आंबेडकरांवरती आणि संविधानावरती प्रेम करणारे माझे आणि तमाम आंबेडकरी आलेल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि भीमसैनिकाचे आभार व्यक्त करतो. आणि असंच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मोठं संघटन उभं करायचं आहे. ज्या ठिकाणी अन्याय होईल, अत्याचार होईल, त्या ठिकाणी अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी मातंग समाज असेल, दलित समाज असेल, वडार समाज असेल, चामार समाज असेल, या सर्व समाजाला एकत्रित करून पाचशे ते हजार युवकांचं मोठं संघटन या ठिकाणी आपल्याला मजबूत करायचं आहे आणि सर्वांनी याला सहकार्य करावं असे या ठिकाणी युवकांना मी आव्हान करतो. आमची हाक आणि तुमची साथ ही अशीच असू द्या. या ठिकाणी जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
परभणी येथे आपले भीमसैनिक सोमनाथजी सूर्यवंशी यांचा पी सी आरमध्ये मृत्यू झाल्याने तर तुम्ही काय सांगणार?
सोमनाथ सूर्यवंशी हे पोलीस कस्टडीमध्ये मृत पावलेले आहेत आणि आम्हाला संशय आहे की पोलिसांच्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्याची एस आय टी चौकशी लावून पोलिसांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. तसेच जे कोम्बिंग ऑपरेशन परभणीमध्ये चालू आहे ते तात्काळ थांबवण्यात यावं. महिलांना मारहाण झालेली आहे, लहान लहान मुलांना मारहाण झालेली आहे, युवकांना मारहाण झालेली आहे आणि जेलमध्ये टाकणाऱ्या युवकांना सुद्धा तात्काळ बाहेर काढावं अशी मी युवक रिपाई I T sale तालुका अध्यक्ष वतीने मी स्वतः विनंती करणार आहे. तसेच या ठिकाणी आष्टीमध्ये कडकडीत असं बंद व्यापारी संघटना आहे, त्यांनी आम्हाला अतिशय सहकार्याचं सहकार्य केलेलं आहे आणि त्या सर्व व्यापारी वर्गांचं जे अध्यक्ष असतील, सचिव असतील, सहसचिव असतील, त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला या ठिकाणी बंदास साथ दिली आणि इथून शांततेमध्ये हा बंद या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आम्ही तहसीलला एक शेकडो भीमसैनिक घेऊन निवेदन सुद्धा या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे आणि एवढं या ठिकाणी बोलतो. आणि जे शहीद झालेले आहेत आमचे बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांना सुद्धा या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि अमर रहे, अमर रहे,
सोमनाथ अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.